नमस्कार मित्रांनो, मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ज्या वेळेला कामिनीला कळतं की सरू हॉस्पिटलमधून पळून गेली त्यावेळेला मात्र कामिनी खूपच चिडते. चिडलेली कामिनी आपली गुंडांची फौज सरूच्या मागे लावते, पण सरू काही गुंडांना सापडत नाही. त्यामुळे कामिनी आणखीनच जास्त बिथरते. कामिनी आता हातात काठी घेऊन सरूला शोधू लागते. त्याच वेळेला सरू तिच्या दृष्टीस पडते. आता आपला जीव वाचवत पळत असताना सरूला राजन दिसतो. सरू लगेच राजनकडे धाव घेते आणि राजनच्या मागे लपून बसते. कामिनी मात्र सरूच्या मागे काठी घेऊन लागलेली आहे हे राजन पाहतो. त्यामुळे कामिनीचा खरा चेहरा राजन समोर येतो. आता हे सगळं काही कसं घडतं हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कमळी राजनकडे येते आणि राजनला विचारते, राजन काका तुम्हाला माहिती नव्हतं आजोबा पडलेत आणि त्यांना इकडे आणलंय, मग तुम्ही ते काय करताय? राजन रडायला लागतो. राजन म्हणतो, कमळी अगं मगाशी नाही का फोन आला होता, माझी मुलगी आणि माझी बायको इकडे येणार आहेत, ते यायला निघाले होते तेव्हाच त्यांच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला आणि त्या ऍक्सिडेंटमध्ये माझी मोठी मुलगी, असं म्हणत राजन रडायला लागतो. कमळी विचारते, राजन काका होई कसं झालं? राजन म्हणतो, मी आता तिच्या डेड बॉडीच्या पेपरवरती सह्या करून आलोय. कमळीला एकदम धक्का बसतो. कमळी राजनशी बोलत असते आणि तेवढ्यात गौरी शुद्धीवर येते. ती समोर बघते तर तिला कमळी दिसते. गौरी आपलं तोंड लपवते आणि तिच्या हाताला सलाईन वगैरे जे काही लावले ते सगळं काही काढून फेकून देते. गौरीने पाहिलेलं असतं की कामिनीची गुंड हॉस्पिटल बाहेर फेऱ्या मारत आहेत. आता गौरी म्हणते की आता मला इथून निसटावंच लागेल, मी जर का त्या बाईच्या परत हाताला लागले तर ती काय मला सोडणार नाही, मला मारून टाकेल. त्यानंतर माझ्या कमळीचं काय होईल? माझ्या कमळीसाठी तरी मला इथून निसटावं लागेल. सरू तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करते. कामिनीची गुंड मात्र गौरीवर लक्ष ठेवून असतात. ज्या वेळेला त्यांना गौरी दिसत नाही त्यावेळेला ती गुंड सगळीकडे गौरीला शोधू लागतात. तर दुसरीकडे कामिनी अनिका घरी बोलत असतात. कामिनी अनिकाला म्हणत असते की अनिका बघच तू आता, ती गौरी शुद्धीवर येण्याच्या आधी माझी गुंड तिला संपवून टाकतील. कामिनीचं बोलणं ऐकून अनिका सुद्धा खूपच आनंदात असते. कामिनी अनिका बोलत असतात त्याच वेळेला तिथे रागिनी येते. रागिनी म्हणते, आई अगं एक खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. कामिनी विचारते, काय झालं तरी काय? रागिनी म्हणते, अगं त्या ऍक्सिडेंटमध्ये गौरीची मुलगी मेली. कामिनी म्हणते, माहिती मला, जे माहिती नाही ते सांग. रागिनी म्हणते, पण ती गौरी शुद्धीवरती आली आहे. आई काहीतरी कर, ती गौरी जर काही इथे आली ना तर वाट लागेल आपली. तर इकडे गौरी हॉस्पिटल मधून पळ काढते. ती पळत लपत छपत कुणाच्या नजरेस येणार नाही याची खात्री करून बाहेर पडत असते. तर इकडे कामिनी लगेच आपल्या गुंडांना कॉल करते आणि त्यांना म्हणते, ती गौरी शुद्धीवर आली आहे, तिला आत्ताच्या आत्ता संपवा. त्यावर गुंड कामिनीला म्हणतात की मॅडम त्या शुद्धीवर आल्यात पण त्या बेडवर नाही आहेत, मला वाटते की त्या पळून गेल्यात. गुंडांचं ते बोलणं ऐकून कामिनी मात्र खूपच चिडते. कामिनी म्हणते, मूर्खांनो लक्ष कुठं होतं तुमचं? तुम्हाला सांगितलं होतं ना तिच्यावरती बारीक लक्ष ठेवायला, एवढं सुद्धा काम जमलं नाही का तुम्हाला?
आता कामिनीचा मात्र खूपच संताप होऊ लागतो. कामिनी लगेच आपल्या हातात बंदूक घेते आणि तिथून बाहेर पडते. कामिनी आता गौरीला शोधायला निघालेली असते. एकीकडे गुंड तर एकीकडे कामिनी, सगळेच जण गौरीला शोधत असतात. कामिनी म्हणत असते की जर काही कोणाच्या ताब्यात सापडली तर माझं काही खरं नाही, माझं सगळं काही भांडं फुटून जाईल. त्यामुळे तिला कळतच नाही की आपण किती हायपर झालोय. ती चाकू घेऊन भर रस्त्याने निघालेली असते. तर इकडे आजोबांनी मात्र सरूला पळताना पाहिले. आजोबांना खूपच त्रास होऊ लागतो. आजोबांना इतका त्रास का होतोय म्हणून राजन आणि अन्नपूर्णा पाहायला निघाले आहेत. आता या दोघांना सुद्धा माहिती नाही की आपली सरू पळून गेली, ती शुद्धीवरती आलीये. त्यामुळे राजन लगेच डॉक्टरांना विचारतो की डॉक्टर बाबांना काय झालं, बाबा एवढे अस्वस्थ हायपर का होत आहेत? त्यावरती डॉक्टर सांगतात की काही नाही, ते थोडेसे हायपर झालेत. त्यावरती अन्नपूर्णा म्हणते की पण का? दुसरे डॉक्टर येतात आणि म्हणतात राजन सर, तुमची बायको शुद्धीवरती आली आणि ती पळून सुद्धा गेली. ते ऐकून कमळी ऋषीला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. म्हणजे राजन काकाची बायको शुद्धीवरती आली आणि राजन काकांना न भेटताच निघून गेली, त्यांना न भेटताच निघून गेली. तर अन्नपूर्णा म्हणत असते की नाही नाही, माझी सून अशी जाऊ शकत नाही, मला दुसरीच काहीतरी वेगळी शंका येते. त्यावरती डॉक्टर म्हणतात की अहो वेगळी शंका कसली, ती खरंच पळून गेलीये आणि त्याचमुळे बाबा ओरडतात हे राजनला कळले. त्यावरती ऋषी सांगतो की काका आपण एक काम करू शकतो, थोडाच वेळ झाला आहे, ते जास्त लांब गेले नसतील, आपण त्यांना शोधून काढूया, तुम्ही इकडे जा, आम्ही तिकडून जातो. असं म्हटल्यानंतर आजोबा म्हणतात मला सुद्धा यायचंय. त्यानंतर आजोबा आता इकडे बाहेर आलेले आहेत. आजोबा बाहेर आलेत आणि ते सांगतायत की मला सुद्धा बाहेर घेऊन चला. आता ऋषी कमळीचा नाईलाज होतो आणि ते आजोबांना घेऊन निघतात. इकडे राजन आणि अन्नपूर्णा सुद्धा गौरीला शोधायला निघालेत. राजन अन्नपूर्णाला म्हणतो आई तू एक काम कर, तू बाबांजवळ थांब, ते अजिबात ऐकायला तयार नाहीयेत, मी एकटाच गौरीला शोधायला जातो आणि तुला ही दगदग सुद्धा जमणार नाहीये. असं म्हटल्यानंतर अन्नपूर्णा सांगते की ठीक आहे आणि अन्नपूर्णा मागे थांबते. इकडे कमळी विचार करते आणि म्हणते राजन सरांची बायको पळून गेली असेल तर ती कामिनी आजी आता त्यांच्या मागावर जाईल. कामिनी आजींनी जर का त्यांना पकडलं तर काही खरं नाहीये. मी एक काम करते, मी ताबडतोब जाऊन आता शोधायचा प्रयत्न करते. तर इकडे सरू एका ठिकाणी थांबली आहे आणि तिने एका साईडने कामिनीला येताना पाहिले आणि एका साईडने राजन येतोय आणि राजननी पोलिसांना सुद्धा फोन करून ठेवलाय. आता सरू विचार करते आणि म्हणते आता काय करू, कामिनीच्या तावडीत सापडण्यापेक्षा एका टायमाला आपण पोलिसांकडे गेलेलं बरं. सरू निर्णय घेते आणि म्हणते आता मी पोलिसांकडेच जाते आणि मग त्यानंतर राजनची भेट घेईन. जर का कामिनीने मला पकडलं तर माझं काही खरं नाहीये असं म्हणत ती आता इकडे निघाली आहे. ती विचार करते की चला आता आपण पोलिसांच्या हवाली होऊ द्या. नेमकी सरू ज्या वेळेला तिकडून निघते त्याच वेळेला कामिनीने तिला पाहिले. इकडे आजोबांना घेऊन ऋषी निघालाय. आजोबा ऋषीला इशारा करून सांगत असतात की कामिनी तिकडे आहे.
त्याच वेळेला तिथे राजनची आणि कमळीची धमाकेदार एंट्री झालेली आहे. राजनने आपल्या सरूला पकडले आणि तो पोलिसांना सांगतो की लवकर इकडे या, मला आता गौरी सापडली आहे. गौरी अगं कुठे चालली होतीस तू? गौरी लगेच बोट दाखवते ते म्हणजे कामिनीकडे. कामिनीकडे बोट दाखवून गौरी सांगते की या मला मारायला आल्यात, या मला मारायला आल्यात. ज्या वेळेला ती कामिनीचं सत्य सांगते त्यावेळेला मात्र राजनच्या पायाखालची जमीन हादरली. तर कमळी जेव्हा आपल्या आईचा चेहरा पाहते तेव्हा ती म्हणते आई. सरू कमळीला पाहताच तिला घट्ट अशी मिठी मारते. तर मित्रांनो, राजनला एका पाठोपाठ एक धक्के बसलेले असतात. आता कामिनीचे धंदे तर राजनला माहितीच असतात. त्याला वाटलं नव्हतं की कामिनी इतक्या खालच्या लेवलला जाऊ शकेल. तो आता सरूला विचारतो, तू का पळत होतीस? तिकडे आपली मुलगी गेलेली आहे आणि तरी सुद्धा तू अशी पळालीस का? आता इकडे मात्र कामिनी खूपच चिडलेली आहे. ती चिडूनच राजनच्या इकडे आली आहे. आता राजन म्हणतो, आत्या तू कुठे चालली आहेस? तर ती कामिनी म्हणते, काही नाही, ही पळून चालली होती ना, मी हिलाच पकडायला आले होते. त्यावरती सरू म्हणते की नाही, असं नाहीये, हे खोटं बोलतायत, खोटं बोलतायत या. यावरती राजन आता पोलिसांना बोलवतो आणि पोलिसांना बोलवल्यानंतर राजन सांगायला लागतो, आता सरू सापडली आहे, आपण हिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया असं म्हणत आता सरूला हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतंय. इकडे कामिनीला मात्र खूप मोठा धक्का बसलाय. कामिनी म्हणते, आता काही झालं तरी मी हिला मारणार. तेव्हा अन्नपूर्णा सुद्धा तिकडे आली आणि ती सरूला म्हणते, तू अशी का पळून गेली होतीस? तुला माहितीये ना तुझी मुलगी आता गेलेली आहे, अगं तू तिला सोडून कशी काय पळून जाऊ शकते? त्यावरती सरू विचार करते आणि म्हणते, नाही, हीच ती वेळ आहे, मला सगळं काही सत्य सांगायला पाहिजे. काही झालं तरी सुद्धा मला हे सगळं काही जे काही चालू आहे हे सत्य आता मला यांच्या समोर आणलंच पाहिजे. तेव्हा सरू सांगायला लागते की नाही, तुमची नात जिवंत आहे. आता हे सगळं काही ऐकल्यानंतर अजून मोठा दोघांना धक्का बसलाय. अन्नपूर्णा म्हणते, काय बोलतेस तू गौरी, नात जिवंत आहे आणि त्यांना वाटते की हिच्या डोक्यावरती परिणाम झालाय. त्यावरती राजन डॉक्टरांना म्हणतो, डॉक्टर काय आहे हे, हो ही अशी का बोलतीये, काय झालंय हिला? त्यावरती डॉक्टर म्हणतात की कदाचित त्यांच्या डोक्यावरती परिणाम झाला असेल. त्याच वेळेला सरू म्हणते की नाही, माझ्या डोक्यावरती बिलकुल परिणाम झालेला नाहीये, तुमची मुलगी जिवंत आहे. अन्नपूर्णा मात्र आता सरूला म्हणत असते की काय झालंय, बोल लवकर, कुठे आहे माझी नात, कुठे आहे माझी नात? इकडे आता कमळीने राजन काकासोबत आपल्या आईला पाहिले. तिला खूप मोठा धक्का बसलाय, तिला काहीच कळायला मार्ग नाहीये. आणि राजन काका तिला गौरी गौरी का म्हणतायत आणि ती तिकडे उभी राहून सगळं काही ऐकते आहे आणि आई आई असा तिच्या तोंडातून शब्द फुटलाय, पण जागचे पाऊल तिचे काही हालत नाही. ती आता आई आई म्हणून रडत असते. त्यावेळी राजन अन्नपूर्णा तिकडे आलेत आणि म्हणतात, काय झालंय बाळा, तू का रडतीयस? त्यावरती कमळी म्हणते की ही माझी आई. आता मात्र या दोघांना खूप मोठा धक्का बसलाय.
आणि त्याच वेळेला कामिनीने ते ऐकले. आता मात्र कामिनीच्या हातातून सगळे काही सत्ता जाण्याची लक्षणं दिसत आहेत. काय करू काय नाही तिला काहीच कळत नाही. कामिनी आता विचार करते आणि म्हणते, मला काही करावं लागलं तरी चालेल, या कमळीला आणि या गौरीला मी संपवणार म्हणजे संपवणार. ती गुंडांना म्हणते, चला आता आपल्याला हिला संपवायचं आहे, मारा गोळी. त्या गुंड खूपच घाबरतात आणि म्हणतात, अहो मॅडम हे हॉस्पिटल आहे, आम्ही कसं काय मारणार त्यांना. त्यावरती ती सांगते की बिलकुल घाबरायचं नाहीये, तुम्हाला दुप्पट तिप्पट जितके पैसे हवे तितके पैसे मी द्यायला तयार आहे, पण त्यांना मारा, आत्ताच्या आता गोळी घाला असं म्हणत तिने आता त्यांना ऑर्डरच दिली आहे. पण आता ही ऑर्डर आल्यानंतर गुंड सुद्धा बंदूक घेऊन धावत सुटले आहेत. त्यावेळेला सरू सांगायला लागते की हो, हीच माझी मुलगी कमळी. हे सत्य ऐकल्यानंतर कामिनी आणि कामिनीचे गुंड सरू आणि कमळीवर हल्ला करायला आलेले आहेत. त्याच वेळेला या दोघांना वाचवायला आजोबा मध्ये आलेत आणि कामिनीने घातलेली गोळी आजोबांना चाटून गेली. आजोबा जोरात ओरडतात. राजनला मात्र काहीच कळत नाहीये आणि तो मागे वळून पाहतोय. मागाशी जे काही नाटक केलेलं होतं ते सगळं काही नाटक फुटले. राजनने स्वतः कामिनीला गोळी चालवताना पाहिले आणि आत्या असं म्हणत तो जोरात ओरडलाय. तर लगेचच तिथे पोलीस सुद्धा आलेत. हा सगळा आवाज, हे सगळं दृश्य आता भयानक झालेलं आहे. तुझा तर जीव वाचलाय आणि आजोबा या सगळ्या प्रकरणामध्ये उभे राहिले आहेत आणि ते जोरात ओरडतायत, कामिनी तुझा खेळ संपला, तू आतापर्यंत मला पांगळ्या गाडीवरती बसून ठेवलं होतंस, पण आता नाही, आता तुला अजिबात सोडणार नाहीये. राजन पकड हिला, पोलिसांना पकडायला सांग, आपल्या घरामध्ये जे काही कांड होत आहेत ते सगळं कांड करणारी ही बाई आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे त्रिकोणी कुटुंब एक झाला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा आलेला ट्विस्ट कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.